दरम्यान एक मोठी बातमी समोर येते. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरेंची जाहीर सभा होणार आहे. राजन विचारे यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांची सभा होतीये. 16 मे रोजी ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे यांची सभा पार पडणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये आता ठाकरेंची जाहीर सभा होणार आहे. 16 मे रोजी उद्धव ठाकरे यांची ठाण्यात सभा होतीये. राजन विचारे यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. गिरीश कांबळे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. गिरीश,
आपण पाहिलं तर आता ठाकरे गट आहे म्हणजे उद्धव ठाकरे यांची 16 मे रोजी ठाण्यात जाहीर सभा होणार आहे आणि यासाठीच राजन विचारे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारार्थ ही सभा असणार आहे आणि या सभेचं नियोजन आहे ते ठाकरे गटाकडून सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रातील शेवटचा टप्पा आणि पाचवा टप्पा जो आहे त्याचा प्रचार आता आपल्याला संपता पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा सुरू होईल. सध्या बाहेर आहेत उद्धव ठाकरे, मात्र 16 तारीखला ठाण्यात जाहीर सभा घेतील, त्यामुळे ठाण्यात नेमकं काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. eknath shinde आणि नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ सभा घेत त्यांच्यावर गंभीर आरोप केले होते, त्यामुळे आता उद्धव ठाकरे थेट eknath shinde यांच्यावर काय बोलणार हे पाहावं लागेल. ज्या पद्धतीचे आरोप केले त्या आरोपांवर नेमकं काय बोलणार याकडे आता साऱ्यांचं लक्ष असणार आहे. त्यामुळे आता 16 तारीखची सभा ही अत्यंत महत्त्वाची आहे. ठाकरे शिंदेंच्या बालेकिल्ल्यात जाऊन उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चितच धन्यवाद गिरीश या सविस्तर माहितीसाठी. शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा होणार आहे. राजन विचारे यांच्यासाठी उद्धव ठाकरे सभा घेणार आहेत.